आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून.
नमस्कार मित्रांनो, आणि पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. आणि आत्ताच काशच्या फुलातून थोडंसं बाहेर पडत होतो त्या विचारातून, आणि आता अजून एक स्वप्नवत असं एक ठिकाण आहे जिथं चाललो आहे. आम्हाला तर ते नेहमीचं जवळचं ठिकाण आहे, पण बऱ्याच लोकांचं ते स्वप्न असतं की या ठिकाणाला व्हिजिट करायचं. ते ठिकाण म्हणजे महाबळेश्वर. महाबळेश्वरला जायला दोन रस्ते लागतात, एक पाचगणी मार्गे आणि एक आहे तो मेढा मार्गे. आत्ता आपण चाललोय मेढा मार्गे. आत्ता आपण पाहताय या साईडला आत्ता मागे सूर्य उगवतोय, आणि या साईडला जर तुम्ही पाहात तर या साईडला कनेर धरणाचा एक छान असा दृश्य दिसतोय आपल्याला. इथे आहे कनेर डॅम. तर हे साताऱ्यापासून 51 किलोमीटर दूर महाबळेश्वर आहे. तर आत्ता मी चाललोय कनेर मार्गे, कनेर मेढा मार्गे आपण जाणार आहोत.
नुकताच कमी झालेला पाऊस व धुक्यांचा खेळ सकाळचं वातावरण अगदी खुलून देत होता. कनेर धरणही भरलेलं दिसत होतं आणि वातावरणात थंडावा निर्माण करत होतं. जर कधी मेढामार्गे गेलात तर रिटकवली गावातील सुप्रसिद्ध महालक्ष्मी चिवडा घ्यायला विसरू नका. घाट सुरू होण्याआधी मेढा व केळघर अशी दोन सुंदर गावे आपल्याला लागतात. केळघर या गावातूनच घाटाची सुरुवात होत असून या नदीचा व वातावरणाचा आनंद घेतला. घाट चालू होताच विविध फुलांचा बहर आकर्षित करत होता.
लाल परी बाजूला चाललेली पाहून पुढील प्रवासाला सुरुवात केली.
दिसते किंग्स चेअर पॉईंट आणि प्लॅटो पॉईंट आहे इथं. तर महाबळेश्वरला आलो आहे आणि खूप छान असं धुकं आहे. धुक्यामध्ये पूर्ण महाबळेश्वरला वेढून टाकलेलं आहे. बारीक बारीक हलकासा पाऊस पडतोय. ही झाडी तुम्ही आत्ता पाहू शकता. या झाडीतून जाताना असं गुहेतून गेल्यासारखं वाटतंय. वातावरण खूप छान आहे आणि फुलं खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं जी कासला मी आता जस्ट रिसेंटली बघून आलोय, बऱ्यापैकी त्यातली बरीच फुलं मला इथं दिसली. एक व्हाईट कलरचं फुल होतं जे खूप साऱ्या वेलींवर होतं. त्यानंतर लेव्हेंडर कलरचं फुल होतं, ते पण दिसलं. आणि ती खूप सारी फुलं या झाडाला लागलेली दिसली इथं वळणा वळणाच्या. महाबळेश्वर आता जवळ आलंय आणि एक 5 ते 10 मिनिटात मी महाबळेश्वरला पोहोचतोय. आपण सुरुवातीला जाणार आहे मंदिरं करायला आणि सुरुवात आपण दर्शन घेऊन करू. आणि हे बघा काय वातावरण आहे, खूपच छान.
आणि आता ओढ लागली होती दर्शनाची.
महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये पोहोचलोय आणि आता आपण जाणार आहे मंदिरात. हे आहे मेन मार्केट. इथं पेट्रोल पंपाच्या बॅक साईडला आलो. म्हणलं थंड धुकं आहे तर आता वडापाव खावा. हा वडापाव बघा, वडापाव खातोय आता आम्ही. टेस्ट करूया आपण. हे छोटे असे 2 वडापाव दिलेत, 2 वडे आणि एक पावामध्ये दिलेलं. आपण खाऊन बघूया. हा हा हा, थंडीमध्ये हा वडापाव खाणं म्हणजे सूप. या स्पॉटचं नाव आहे फेमस जिलेबी वडापाव सेंटर आणि हा मार्केटला एंट्री करतानाच आपल्याला लागेल. इथे नक्की टेस्ट करा, वडापाव खूप छान होता. जिलेबी पण तुम्ही इथे टेस्ट करू शकता. कुठं आलो आपण? कुठं आलं? महाबळेश्वरला.
क्षेत्र महाबळेश्वरच्या या भव्य कमानीतून आत गेलो आणि पार्किंगचे 50 रुपये देऊन दर्शनाला निघालो. सकाळची वेळ असल्यामुळे बिलकुल गर्दी नव्हती. सर्व दुकाने बंद होती. तेवढ्यात एक दुकान दिसले, तिथून फुले व प्रसाद घेतला आणि दर्शनासाठी आत.
सुरुवातीला एक पहिली गोष्ट म्हणजे इथे फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी अलाव नाही आहे. मंदिराच्या बाहेर तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट अशी की आतमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश करताच दिसला मोठा महानंदी, जो खूपच छान होता. त्याचं दर्शन घेतलं, पुढे गेलो आणि तिथं त्यांचं एक निद्रास्थान करण्याची जागा आणि बसण्याची जागा होती. तिथून पुढे गेलो आणि आतमध्ये जाताच मन प्रसन्न झालं, कारण की तिथे रुद्राक्ष म्हणजे जगामध्ये कुठेही रुद्राक्षाच्या रूपातली लिंग आपल्याला पाहायला मिळत नाही. हे फक्त महाबळेश्वरमध्ये आहे. तर आपल्याला अशी माहिती मिळाली की 5 नद्यांचं पाणी ह्या पिंडीवर थांबतं आणि हे पाणी उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, थंडी असू दे, ते कधीच वाहून जात नाही आणि तिथे साठलेलं पाणी असतं. अशी ही महती या मंदिराची. खूप छान दर्शन झालं. सकाळ सकाळी धुक्यामध्ये हरवलेलं मंदिर मस्त वाटतंय शकता. आणि त्यानंतर आपण जाणार आहे पंचगंगा आणि कृष्णामाई या मंदिरांकडे. 1000 वर्षापूर्वी बांधलेला आहे आणि याचा जो गाभारा आहे तो 500 वर्षापूर्वी बांधलेला आहे. हेमाडपंथी पद्धतीचं हे मंदिर आणि खूप छान आहे. पाषाणामध्ये, काळ्या पाषाणामध्ये बनवलेलं आहे. महाबळेश्वर हे नाव याच मंदिरामुळे या गावाला पडलं. मंदिर बाहेरून पाहताना एक अद्भुत प्रचिती येत होती आणि इथे असणाऱ्या शक्तीची जाणीवही होत होती. एकदा तरी नक्कीच पाहावं असं हे मंदिर, याचं दर्शन नक्कीच घेतलं पाहिजे. इथे मुखदर्शनही उपलब्ध आहे. आणि समोरच होतं ते पंचगंगा मंदिर, जे प्रसिद्ध आहे 5 नद्यांच्या उगमस्थानांसाठी. मंदिरात प्रवेश करताच दिसतो पाण्याचा डोह. सुरुवातीला विठ्ठल रुक्मिणींचे दर्शन होते आणि पाहायला मिळतो उगम, तो म्हणजे कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री या नद्यांचा. या व्यतिरिक्त भागीरथी व सरस्वती या 2 नद्या आहेत, पण त्या गुप्त आहेत. भागीरथी व सरस्वती नदी 60 वर्षांनी कृष्णा नदीला भेटायला येते. हे मंदिर 4.5 वर्षापूर्वीचे आहे.
तर माझ्या मागे आता बघताय हे आहे पंचगंगा मंदिर. इथे 5 नद्यांचा संगम होतो, तो म्हणजे सावित्री, गायत्री, कोयना, वेण्णा आणि कृष्णा. तर अशा 5 मंदिरांचा इथे संगम होऊन नंदीच्या मुखातून पाणी पडताना आपल्याला पाहायला मिळतं. आत्ता आपण पाहताय अहिल्याबाई होळकर यांनी स्थापित केलेलं हे शिवमंदिर. खूप छान असं शिवमंदिर आहे, रुद्रेश्वर. आणि हे बघा हेमाडपंथी टाईपचं हे मंदिर दिसतं. हे आहे इथं पाषाणामध्ये. आतमध्ये स्वयंभू टाईपची मूर्ती दिसते. खूप छान अशी शंकराची मूर्ती आहे.
आणि आता आम्ही पाहायला निघालो 5 मिनिटाच्या अंतरावर असणारे कृष्णामाईचे मंदिर. दुरूनच मंदिर पाहून मन अगदी प्रसन्न झाले. दगडी बांधकामात असणारे हे प्राचीन मंदिर धुक्यात हरवलेलं दिसतं. असं म्हणतात की कृष्णामाई पंचगंगा मंदिरातून गुप्त होऊन इथे परत उगम पावते. हेही मंदिर प्राचीन असून नंदीच्या मुखातून डोहात पाणी पडताना दिसते. समोरच असणाऱ्या धोम बलकवडी धरणात ही
कृष्णामाईचं मंदिर. हे मंदिर खूप छान शांत वातावरण असून ज्या वेळेला पंचगंगा नदीतून कृष्णा वाहते ती तिथून अलिप्त होऊन या मंदिरामध्ये प्रकट होते, त्यामुळं ह्याला म्हणतात कृष्णामाई मंदिर. आणि या ठिकाणाहून तुम्हाला खाली दिसेल कृष्णा धरणाचं खाली धरण आहे, जिथं कृष्णा नदी तिथं धरणामध्ये राहते आणि त्याच्यामुळे ह्या मंदिराला अजूनच ठेवा येतोय, ऐतिहासिक ठेवा आहे आणि खूप छान मंदिर आहे, इथं नक्की व्हिजिट करा.
परत परत येताना कळसाचे पुन्हा एकदा दर्शन घेतले आणि निघालो थोडेसे पॉइंट करायला. सातारा जिल्ह्यातील हे ठिकाण 1372 मीटर उंच असून पश्चिम घाटाच्या रांगेत वसलेले आहे. ही होती ब्रिटिश काळातील उन्हाळ्याची राजधानी. छत्रपती शिवाजी महाराजांनी इथला निसर्ग ओळखून जवळच प्रतापगड हा किल्ला देखील उभारला होता.
तर आता आपण मंदिरापासून आलोय, तिथून 5 ते 6 किलोमीटर पुढे आलेलो आहे, म्हणजे केट्स पॉईंट. इथे 2-3 पॉईंट आहेत, नीडल पॉईंट आहे, इको पॉईंट आहे, केट्स पॉईंट आहे. इथला नजारा आता जस्ट काय झालं की सकाळी होतं धुकं आणि पाऊस आणि आता आहे ऊन. तर इथं मंकी आलेला आहे मागे माझ्या. आणि उन्हामुळे आता जो सकाळी आपल्याला धरणाचा नजारा दिसत नव्हता तो नजारा आता दिसायला लागला, तर तुम्ही बघून घ्या.
तर आत्ता आपण बघतोय की ऊन आलेलं आहे आणि सकाळपासून होतं धुकं आणि पाऊस. आता समोर दिसतोय हा एलिफंटचा शेप, ह्याला म्हणतात एलिफंट पॉईंट्स. इथं आपल्याला दिसतोय एलिफंट आणि एलिफंट पाहतोय तो या धरणाकडे. हा खूप छान नजारा आहे. दिसतोय आता धरणाचा खूप छान व्ह्यू. आता ऊन आलेलं आहे आणि या साईडला केट्स पॉईंट पसरलेला आहे. तर आपल्याला हे पाहायचंय खाली जाऊन सुद्धा. मी एन्जॉय करतोय केट्स पॉईंट. आणि अथांग, तुला आवडलं का केट्स पॉईंट? आवडलाय. अथांगला पण आवडलाय केट्स पॉईंट. आणि मागे दिसतोय तो धरणाचा भाग. आपण खाली जाऊन थोडा एन्जॉय करू. आलो इको पॉईंटला. इको पॉईंटचा हा व्ह्यू आपण जाऊन बघूया. खूप छान असा नजारा आहे. खाली मंदिर दिसतोय मला एक आणि गाव आहे ते पण बघ. थंड हवा, ऊन आणि मागचं निसर्ग आणि ह्या जंगल आणि नाव आहे महाबळेश्वर. आणि अशा ठिकाणी आल्यानंतर खूप छान वातावरणामध्ये आपण एन्जॉय करतोय. केट्स पॉईंटच्या लाईनलाच पुढे आला की इको पॉईंट लागेल. इको पॉईंट म्हणजे इथे आवाजाचा इको येतो म्हणून याला इको पॉईंट म्हणतात. तर हा खूप छान नजारा आहे. हा धरण दिसतंय, या साईडला दिसतंय ते धरणाचा पुढचा भाग. इथं एक धरण इथं संपतं आणि दुसरं धरण इथून चालू होतं, असा टप्पा आहे इथं. या साईडला फिरत गेला की दुसरं धोम धरण, धोम बलकवडी पुढं दिसतंय. खूप छान व्ह्यू आहे. आणि ह्या साईडला जर आपण आलो इथे दिसतोय धबधब्याचा व्ह्यू आणि हा धबधबा पडताना खूप छान वाटतं. इथून लांबून पाहायला छान दिसतोय हा धबधबा, जवळ जायची गरज नाहीये. इथून केट्स पॉईंटवरून आरामात तुम्ही हा धबधबा पाहू शकता. अथांग अथांग. आणि इको काय आम्हाला आलेला नाहीये. पॉईंटला बाहेर आलो. इथं मस्त सॅलेड दिसतोय, पेरू दिसतोय, आवळा आहे, बीट ठेवलेलं आहे, पेरू आहे. या साईडला कॉर्नचं पण शॉप आहे. तर आपण एक प्लेट घेऊया.
पेरू घेतला, खूप छान <clears throat> असा पेरू आहे. नॅचरल ठिकाणी आल्यानंतर पेरू खायची मजाच काही वेगळी आहे.
बगीचा कॉर्नर व वेण्णा लेक जवळच ही फुलांची बहरलेली बाग आम्हाला पाहायला मिळाली. काहीशी अशीच फुले सध्या कासलाही बहरतायत. नंतर दुपारी थोडा आराम करून संध्याकाळी गेलो महाबळेश्वरचं मार्केट अनुभवायला. पर्यटकांचं विशेष आकर्षण असलेलं हे मार्केट नेहमीच गजबजलेलं असतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत इथे खरेदी करताना दिसतात व काही युनिक गोष्टी इथे आपल्याला मिळतील. श्री गणेशाचं मंडळ इथे दिसलं आणि त्याचं दर्शन घेतलं. आता भूक लागायला लागली होती, त्यामुळे वळलो कॅफे पीटरला.
आणि आता आपण आलोय संध्याकाळच्या टायमिंगला कॅफे पीटरला आणि आता कॅफे पीटर आपण एक्सप्लोअर करूया या. कोरियन फ्राईड राईस स्पेशल असा ऑर्डर केला. मी फर्स्ट टाइम कोरियन राईस खातो, तर हा फ्राईड राईस कसा लागणार आहे आपण चेक करूया.
नेहमीच्या फ्राईड राईसपेक्षा असा वेगळा फ्लेवर आहे त्याला. त्याच्यामध्ये थोडं वेगळ्या प्रकारचे ऑइल्स वापरलेत. खूप छान असा फ्लेवर आहे आणि मला हा फ्राईड राईस खूप जास्त आवडला. तुम्ही आला तर कॅफे पीटरला गरम वाफा येतात बघा. जर तुम्ही आला तर कॅफे पीटरला हा फ्राईड राईस नक्की ट्राय करा. Awesome. First time Korean item खाल्ला, मला आवडला. गोबी पत्ता दिसतोय याच्यामध्ये, अद्रकचा फ्लेवर आहे आणि टोमॅटो दिसतोय, टोमॅटो ही आहे आणि कांदा आहे. तर या सगळ्याचा फ्लेवर खूप छान लागतोय. फ्राईड राईसचं हे स्वरूप खूप छान आहे.
मस्त आहे.
काय वेगळं वाटतंय का?
नॉर्मल फ्राईड राईस पेक्षा जरा मला त्यातले थोडंसं मला डिफरंट वाटतं. याच्यातले सॉसेस एक वेगळीच टेस्ट येते त्याच्यामुळे. मस्त.
पेरी पेरी चीज फ्राईज आणि हे चीज फ्राईज गरम गरम पेरी, हा जो लिक्विड चीज आहे, आम्ही फर्स्ट टाइम बघतो liquid cheese with peri peri fries. Taste करूया. हे कॉम्बिनेशन खरंच खूप छान आहे. म्हणजे पेरी पेरी फ्राईज थोडंसं तिखट असतं आणि चीज त्याला अजून मस्त फ्लेवर देतं. इथं आल्यानंतर हा आयटम मस्ट ट्राय आहे. मस्ट ट्रायमध्ये मी ॲड करतो या आयटमला.
बघूनच टेम्पटिंग होते, कधी एकदा खाते चीज असं झालंय मला. हा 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 हा, मस्त, सुपर टेस्टी.
तर वेळ न घालवता तुम्हाला ह्या पटकन खावे लागतील, कारण फ्राईज या चीजमुळं थोडेसे मऊ होऊ शकतात. तर गरम गरम आल्याला त्याचा आस्वाद घ्या आणि खूप छान टेस्ट तुम्हाला मिळेल. महाबळेश्वरची थंड हवा, धुक्यात हरवलेलं कॅफे पीटर आणि इथलं फूड मी मस्ट ट्राय हे कॅफे म्हणेन, कारण की इथं आल्यानंतर तुम्ही हे ट्राय केलंच पाहिजे. कॅफे पीटर हे थोडंसं वेगळ्या आयटमसाठी प्रसिद्ध आहे आणि ते तुम्ही खाल्लं पाहिजे नक्कीच.
मी stay केलेल्या व्हॅली व्ह्यू रिसॉर्टचा एक स्वतंत्र व्हिडिओ घेऊन लवकरच आपल्या भेटीला येतो. तोपर्यंत राम राम. शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.